मला असं वाटतं की हिंदीमध्ये गझल आहेत आणि मराठी भाषेमध्ये विरहिणी आहे. गझलमध्ये संसारिक प्रेमीसाठी रडायचं आहे किंवा संसारिक प्रेमिकेसाठी रडायचं आहे, विरहिणीमध्ये भगवंतासाठी रडायचं आहे. अजून एक वाक्य छान आहे याच्यामध्ये, संसारासाठी रडणं जे आहे त्या अश्रूंना तेवढीशी किंमत नाही, पण भगवंतासाठी जेव्हा डोळ्यातून अश्रू येतात त्यांना मोत्यांची किंमत येत असते. म्हणून साधू संतांच्या डोळ्यामध्ये भगवंताच्या विरहामध्ये जे अश्रू आले त्याचं नाव विरहिणी आहे. ही जी विरहिणी आपण घेतली आहे, हे या विरहिणीमध्ये पूर्वराग पण नाहीये, या विरहिणीमध्ये विरह पण नाहीये, या अभंगामध्ये मिलन आहे. ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात की हे से ज्ञानेश्वर महाराजांच्या अभंगामध्ये येणार आहे. थोडंसं अंतर्मुख व्हा, खूपच छान आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या अभंगामध्ये येणारी सई, सखी, बाईये, साजनी हे सगळेचे सगळे ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या बुद्धिरूपी सखीसोबत केलेला संवाद आहे. आपलं सुख किंवा दुःख सांगण्यासाठी सुद्धा कोणीतरी जीवाचं जवळचं असावं लागतं, कोणाला सांगून जमत नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अगं जेव्हा तो भेटला नव्हता ना, तुझ्या खांद्यावर डोकं ठेवून धाय मोकलून रडले होते मी, पण तो भेटलाय मला आज, आणि तो भेटल्यानंतरही पहिलं मला तुला सांगावं असं वाटतंय. कसा आहे तो? पंढरपूरचा निळा लावण.